नमस्कार, पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत रूपदा या कार्यक्रमात. आपण करतो आहोत सौंदर्याच्या गुजगोष्टी आणि या गुजगोष्टी करत असताना मी तुमच्या त्वचा प्रकारानुसार कुठले पील्स आपण वापरायला हवेत आणि कुठले एक्सफोलिएटर्स आपण वापरायला हवेत याविषयी बोलतोय. ड्राय स्किन असेल तर आपण काय करायचं हे आपण पाहिलंय की जर स्किन ड्राय असेल तर काय होतं. बेसिकली एक अतिशय महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की ड्राय स्किन म्हणजे काय. ड्राय स्किन म्हणजे ज्या स्किनमध्ये सीबम तेलाचं प्रमाण कमी आहे आणि त्यामुळे ज्या स्किनमध्ये मॉइश्चर पण कमी झालेलं आहे अशी स्किन म्हणजे ड्राय स्किन. आणि ड्राय स्किनसाठी आपण वापरत असतो निर्मल, जे एक अनन्यसाधारण असं एक्सफोलिएटिंग लोशन आहे ज्याने मॉइश्चरायझिंग होतं, डेड टिश्यूही निघून जातो आणि आपण गोरे पण दिसतो. पण आता त्या विरुद्धची केस लक्षात घ्या, त्याच्या विरुद्धच्या सिच्युएशन बद्दल विचार करा की समजा तुमची स्किन खूप ऑइली आहे, मग तेलकट जर स्किन असेल तर मला असं सांगावंसं वाटतं की निर्मल तेलकट त्वचेसाठी बनवलेलं नाही आहे. ग्रेड वन पील्स हे ड्राय स्किनसाठी आहेत आणि ग्रेड टू पील्स हे बेसिकली ऑइली स्किनसाठी असतात. म्हणजे ज्या ज्या लोकांची त्वचा तेलकट असेल त्यांनी ग्रेड टू पीलचा वापर करायला पाहिजे. म्हणजे नेमकं काय असतं ग्रेड टू पील्सच्या बाबतीत? त्वचा तेलकट असते म्हणजे तैलग्रंथी जास्त ऍक्टिव्हेटेड असतात आणि जास्त प्रमाणात सीबम बनवत असतात. परिणाम स्वरूप कंटिन्युअस त्वचेवरती थोडं थोडं सीबम सिक्रेट होत असतं आणि त्वचा तेलकट होते. याचा अर्थ असा की त्वचेवरती सीबमचं प्रमाण वाढतं, एक संपूर्ण तेलाचा थर त्वचेवरती साठत जातो आणि ज्या वेळेला हा तेलाचा थर एक पूर्ण आवरण त्वचेवरती साठतं त्यावेळेला मग स्किनची सगळी कंडिशनच बदलत जाते. तेलाच्या या पातळ जर हे आवरण असेल तर यामुळे एक तर मॉइश्चर प्रोटेक्टेड असतं, पण ज्या वेळेला हे तेलाचं आवरण खूप जाड होतं किंवा डिस्टर्ब होतं त्यावेळेला खऱ्या अर्थानं प्रॉब्लेम सुरू होतात. म्हणजे जर तुमची स्किन तेलकट असेल आणि तेलकट त्वचेवरती जर तुम्ही साबण वापरत असाल तर मे बी असं घडतं की हा सगळ्या तेलाचा थर जो आहे वरचा हा साबणानं धुवून काढून टाकला जातो आणि मग तुमच्या त्वचेतलं, तुमच्या स्किनमधलं मॉइश्चर पळून जातं. हे मॉइश्चर पळून गेलं की थोड्या वेळानंतर पुन्हा त्वचेवरती सीबमचा थर म्हणजे तेलाचा थर येतो आणि स्किन पुन्हा तेलकट होते, पण मॉइश्चर निघून गेलेलं असतं आणि मग एक टिपिकल स्किन कंडिशन तयार होते जी आणखीन काळवंडलेली, तेलकट आणि घाण दिसते, ते म्हणजे मॉइश्चर डेफिसिट ऑइली स्किन, म्हणजे मॉइश्चर कमी असलेली तेलकट स्किन. आणि अशी स्किन ट्रीट करणं हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो. पण जर मॉइश्चर पुन्हा देण्यासाठी मॉइश्चरायझर्स लावले तर स्किन तेलकट असल्यामुळे पिंपल्स येतात. ऑइल फ्री मॉइश्चरायझर्स वापरणे एक वार संयुक्तिक ठरतं, पण नेमकी काळजी कशी घ्यावी हा मोठा प्रश्न असतो. तेल काढून टाकलं तर त्वचा ड्राय होते, नाही काढलं तर ती तेलकट काळी दिसते. ह्या सगळ्या समस्यांशी ऍक्च्युअली झुंजत असतो तेलकट त्वचेचा व्यक्ती. मला नेहमी असं वाटतं की ड्राय स्किनच्या व्यक्ती खूप सुखी असतात, त्यांना पटकन मॉइश्चरायझर सनस्क्रीन वापरले की फायदा होतो. तेलकट त्वचेच्या व्यक्तीला तेवढंही करता येत नाही. आणि मग जेव्हा असे सगळे प्रश्न सतावत असतात पण आपल्याला सुंदर दिसायचं असतं, तेव्हा या तेलकट त्वचेसाठी खास तयार केलेले रोज घरी वापरायचे एक्सफोलिएटर्स म्हणजे ग्रेड टू पील्स. म्हणजे काय करतात हे, तर त्वचेवरचे एक्सेस सीबम आणि मृतपेशी काढून टाकतात, पण त्वचेला नॉर्मल आणि सुंदर ठेवतात. अशा प्रिपरेशन्सना, अशा कॉस्मेटिक प्रॉडक्ट्सना ग्रेड टू पील्स असं म्हटलं जातं. खऱ्या अर्थानं हे घरी रोज वापरायचे एक्सफोलिएटर्स आहेत जे त्वचेवरच्या मृतपेशी आणि सीबम काढून टाकतात आणि तुम्हाला खरोखर पुन्हा सुंदर व्हायला मदत करत असतात. Acne, pimples, blackheads, whiteheads अशा प्रकारच्या समस्या जेव्हा असतात तेव्हा तर केवळ तुमचा साथीदार म्हणजे ग्रेड टू पील्स. जेव्हा ॲक्ने पिंपल्स वाढतात तेव्हा तर ग्रेड टू पील्सचा पॅक सकाळ संध्याकाळ वापरला की झपाट्याने हे ॲक्ने पिंपल्स कमी व्हायला लागतात. आणि हे ग्रेड टू पील्स खऱ्या अर्थानं दोन प्रकारचे आहेत, नीट समजून घ्या. इंट्रासिबेशियस ग्रेड टू पील्स आणि extra sebaceous grade two peels. समजायला थोडंसं किट किचकट आहे, पण नीट समजून घ्यायला पाहिजे की दोन प्रकारचे हे पील्स आहेत. एक ते पील्स जे तुमच्या सिबेशियस ऑइल ग्लँडच्या आत जाऊन पीलिंग करतात आणि दुसरे जे वरच्यावर फक्त त्वचेचं पीलिंग करत असतात. या पील्सना नीट समजून घेऊयात.
जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला घरी वापरायचे असतात ते बाहेरच्या बाहेर त्वचेवरच्या मृतपेशी आणि सीबम काढून टाकणारे पील्स. आणि याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे रूपदा ऑइल कंट्रोल पील. रूपदा नावच असं सांगतं की हे तुम्हाला खरंच त्या तेलकट ओशट लुकमधनं एक फ्री सुंदर फील देणार आहे आणि तुमची त्वचा आता खरंच सुंदर दिसायला लागणार आहे. तर लक्षात असू द्या, जेव्हा जेव्हा तुमची स्किन तेलकट असेल, तुम्हाला ॲक्ने पिंपल्स असू देत नसू देत, पण तुम्हाला सुंदर दिसायचं असेल तेव्हा तुमचा खरा साथीदार, तुम्हाला खऱ्या अर्थानं मदत करणारं उत्पादन म्हणजे रूपदा ग्रेड टू पील, ज्याला ऑइल कंट्रोल पील असंही म्हटलेलं आहे. नावच सांगतं की त्वचेवरचं तेल मेंटेन करून त्याचं प्रमाण कमी राखून तुम्हाला सुंदर बनवण्याचा हे प्रयत्न करत असतात. रूपदामुळे त्वचेवरच्या मृतपेशी निघून जातात, सीबम कमी होतं आणि आपोआपच जेव्हा मृतपेशी निघतात तेव्हा या मृतपेशींबरोबर खूप सारं सीबमही निघून जात असतं. हे सीबम निघून गेलं की तुम त्याचबरोबर मेलॅनिन पण जातं. नीट लक्षात नीट लक्ष द्या. रूपदा जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा मृतपेशी निघतात, मृतपेशींमध्ये साठलेलं मेलॅनिन निघून जातं आणि मृतपेशी ज्यामुळे चिकट झालेलं आहे असं सीबमही निघून जातं. एकाच वेळेला तीन गोष्टींपासनं त्वचेला सुटकारा मिळतो आणि मग तुमची त्वचा एकदम फ्रेश होऊन नॉर्मल ब्रीद करायला लागते. आणि म्हणून मला नेहमी सांगावंसं वाटतं, तीन गोष्टी नीट एकत्र करा, दोन मिनिट आणि दोन मिनिटं घासून झाल्यावर हा पॅक चेहऱ्यावर दहा मिनिटं तसाच राहू द्या. दहा मिनिटांमध्ये तुमच्या त्वचेवरचं सीबम ओढून काढण्याचं काम, मृतपेशी सोडवण्याचं काम आणि त्याचबरोबर मेलॅनिन कमी करण्याचं काम रूपदाचा पॅक डिटॉक्सिफाईंग पॅक बरोबर करत असतो. आणि मग तुमच्या चेहऱ्यावरच्या या मृतपेशी निघून गेल्या की चेहरा धुवा दहा मिनिटात आणि दहा मिनिटात नोटीस करा की तुमची त्वचा किती बदललेली, सुंदर आणि फ्रेश दिसते. यात सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर रूपदा ऑइल कंट्रोल पीलमध्ये डिटॉक्सिफाईंग पॅक मिसळणं. कशासाठी? बघा, बरेचदा जेव्हा आपली स्किन तेलकट असते तेव्हा पोल्युटंट्स, वातावरणातले पोल्युशन क्रिएट करणारे पदार्थ बॅक्टेरियाचे वेगवेगळे टॉक्झिन्स हे सगळं त्वचेवर जमत असतं. जेव्हा रूपदामध्ये तुम्ही डिटॉक्झिफाईंग पॅक मिसळता तेव्हा या डिटॉक्झिफाईंग पॅकमुळे हे टॉक्झिन्स त्वचेवरनं काढून टाकले जातात आणि मग सर्वार्थानं फ्रेश सुंदर अशी त्वचा तुमच्या समोर निर्माण होते. प्रकार अगदी साधा आहे. रूपदा अर्धा चमचा, डिटॉक्झिफाईंग पॅक अर्धा चमचा आणि एक चमचा पाणी. तीन गोष्टी मिसळायच्या आहेत. मिसळल्या की याचा एक थर संपूर्ण चेहऱ्यावर लावायचा. लावल्यानंतर संपूर्ण चेहऱ्यावर बोटांच्या आधारानं हळूवार घासत मसाज करायचा. दोन मिनिटं हा पॅक चेहऱ्यावर घासला की तो व्यवस्थित पेनिट्रेट होतो आणि मृतपेशी काढायला मदत करतो. दहा मिनिट हा पॅक चेहऱ्यावर तसाच राहू द्या आणि दहा मिनिटांनंतर हा पॅक पाण्यानं स्वच्छ धुवून टाका. दहा मिनिटांमध्ये तुमच्या चेहऱ्यात बदल घडायला लागलेला असेल आणि ही प्रक्रिया सकाळ संध्याकाळ करा. केवळ पंधरा दिवस जर तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ एवढं केलं तरी तुमच्या त्वचेमध्ये ड्रास्टिक बदल घडायला लागलेला असेल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की ग्रेड टू पील्स हे कोरड्या त्वचेसाठी बनवलेले नाहीत, तर ते फक्त ऑइली स्किनसाठी बनवलेले आहेत. म्हणून जेव्हा तुम्हाला ऑइली स्किनची घरच्या घरी काळजी घ्यायची असते तेव्हा ग्रेड टू पील्स तुमच्यासाठी अतिशय उपकारक आहेत. रूपदा, डिटॉक्स आणि पाणी मिसळा, चेहऱ्याला घासून लावा, दहा मिनिटं ठेवा आणि धुवून टाका. हे सकाळ संध्याकाळ करा आणि तुमच्या त्वचेचा, तेलकट त्वचेचा तजेला एक्सपिरियन्स करत राहा. काळेपणा आणि इतर बरेच प्रॉब्लेम्स आहेत, त्यापासून आपल्याला कसं सुटता येईल हे बघण्यासाठी आपण घेऊया एक छोटासा ब्रेक आणि पुन्हा भेटूया एक छोट्याशा ब्रेक नंतर रूपदा कसं वापरायचं याविषयी. नमस्कार, पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. रूपदा या कार्यक्रमात आपण करतो आहोत सौंदर्याच्या गुजगोष्टी आणि रूपदा या कार्यक्रमाचं नाव मी ज्या प्रॉडक्टवरनं दिलेलं आहे त्याच रूपदाविषयी आपण बोलतो आहोत. रूपदा हे ऑइल कंट्रोल पील आहे. महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा एखाद्याची स्किन तेलकट असते तेव्हा त्याला नेमके काय काय प्रॉब्लेम्स येतात. कोरड्या त्वचेच्या समस्या तर साधी कॉस्मेटिक्स वापरून सहज संपवता येतात, पण जेव्हा तुमची स्किन कोरडी असते ना तेव्हा मॉइश्चरायझर लावलं, सनस्क्रीन लावलं, ड्राय स्किनसाठीचे फेस वॉशेस वापरले की झालं, तुमची स्किन मेंटेन्ड असते. तेलकट स्किन असली की खूप साऱ्या समस्या समोर येऊन उभ्या असतात. तुम्हाला क्रीम्स वापरता येत नाही, मॉइश्चरायझर्स वापरता येत नाही, ऑइली सनस्क्रीन्स असले की त्याने पिंपल्स येतात, आणखीन काही तेलकट प्रॉडक्ट वापरलं की चेहरा आणखीन काळा दिसतो आणि मग ऑइली स्किनच्या लोकांना जास्त सिलेक्टिव्ह व्हावं लागतं. ही ऑइली स्किन ना दोन गोष्टींना जास्त सेन्सिटिव्ह असते. एक म्हणजे यावर पटकन पिंपल्स येतात आणि ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स येतात, आणि दुसरी अतिशय महत्वाची समस्या म्हणजे ही स्किन पटकन टॅन होते. गमत लक्षात घ्या, मी नेहमी हा प्रश्न विचारत असतो की ड्राय स्किन उन्हात गेल्यावर पटकन टॅन होईल की ऑइली स्किन? आणि पहिल्यांदा आपल्याला संभ्रम पडतो की अरे कदाचित ड्राय स्किन पटकन रापत असेल. नव्हे, ऑइली स्किन उन्हात गेले की पटकन भाजते. अगदी साधं उदाहरण घ्या, तेल लावलेलं वांग किंवा कोरडं वांग भाजायला ठेवलं की तेलकट वांग पटकन भाजल्या जातं, कारण तेलामध्ये उष्णता आणि सूर्यकिरण शोषून घेण्याची क्षमता असते आणि म्हणून तेलकट स्किन अतिशय लवकर टॅन होत असते. आणि म्हणून मला नेहमीच असं वाटतं की रूपदा हे एक सौंदर्याचं वेपन आहे या तेलकट त्वचेच्या लोकांसाठी, ज्यानं तेलकटपणा तर कमी करताच येतो, पण त्याबरोबर तुमच्या त्वचेच्या टेक्स्चरमध्ये आणि दिसण्यात आमूलाग्र बदल घडायला लागतो. म्हणजे काय होतं बघा की जेव्हा तुम्ही त्वचेवरचं हे एक्सेस सीबम काढून टाकता त्यावेळेला तुमची स्किन रापण्याचं प्रमाण कमी होतं, पण तुम्हाला सनस्क्रीन्स वापरता येत नाहीत, कारण सनस्क्रीन्स, साधी सनस्क्रीन ज्याच्यामध्ये क्रीमी बेस आहे अशी सनस्क्रीन्स तुम्ही वापरायला गेलात की तुम्हाला पिंपल्स येतात. सनस्क्रीन वापरली नाही तर काळवंडायची भीती असते आणि वापरली तर पिंपल्स येण्याची भीती असते. अशा समस्येतून जात असाल तर एक खूप सुंदर मुद्दा सांगतो. आपण रूपदा नेहमी वापरतो ते डिटॉक्झिफाईंग पॅक बरोबर. अर्धा चमचा रूपदा, अर्धा चमचा डिटॉक्झिफाईंग पॅक आणि एक चमचा पाणी, हे आपल्यासाठी कसं स्टँडर्ड प्रमाण आहे. आणि हे जेव्हा मिसळून आपण लावतो ना तेव्हा रूपदा त्याचं काम करत असतं, पण रूपदा बरोबर डिटॉक्झिफाईंग पॅकही त्याचं काम करत असतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, डिटॉक्झिफाईंग पॅकमध्ये असलेल्या झिंक ऑक्साईडमुळं त्वचेवरती एक सुंदर प्रोटेक्टिव्ह लेअर तयार होतो. आणि मग जर तुम्ही रूपदा डिटॉक्स सकाळ संध्याकाळ वापरत असाल तर इथे तुम्हाला सनस्क्रीन वापरायची गरजच पडत नाही.
आणि म्हणून रूपदा डिटॉक्स हे एक सेल्फ सफिशियंट असं कॉम्बिनेशन आहे. अर्धा चमचा रूपदा, अर्धा चमचा डिटॉक्सिफाईंग पॅक, एक चमचा पाणी. सकाळ संध्याकाळ तेलकट त्वचा असेल तरी सुंदर दिसत राहाल. छोटासा ब्रेक घेऊया, परत भेटूया इंट्रासिबेशियस पील्स विषयी बोलण्यासाठी. नमस्कार, पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. रूपदा या कार्यक्रमात आपण करतो आहोत सौंदर्याच्या गुजगोष्टी. मुख्य म्हणजे रूपदा या कार्यक्रमात रूपदाविषयीच बोलतो आहोत. आता मी बोलणार आहे ते इंट्रासिबेशियस पीलसाठी. कधी कधी गंमत अशी होते की सिबेशियस ग्लँड्स तुमच्या चेहऱ्याच्या खूपच तेलकट असतात आणि त्या खूप सीबम तयार करत असतात, आणि हे खूप सीबम त्यांनी तयार केलं की चेहरा खूप तेलकट होतो इथपर्यंत मान्य आहे. पण बरेचदा प्रॉब्लेम असा होतो की तुमच्या सिबेशियस ग्लँडची जी तोंड आहेत, जे ओपनिंग्स आहेत, हे मृतपेशीने बंद असतात आणि म्हणून आतलं सीबम बाहेर निघूच शकत नाही. परिणामी त्वचेच्या आतमध्ये अशा गाठी गाठी वाढत जातात, पिंपल्स येतात आणि गाठीचे पिंपल्स व्हायला लागतात. आणि मग मग असा प्रश्न पडतो की आता याचा उपचार करायचा तो काय? आणि मग अँटीबायोटिक्स देणं सुरू होतं किंवा तत्सम उपचार सुरू होतात. अशा स्पेसिफिक केसेससाठी मला असं वाटतं की इंट्रासिबेशियस ग्रेड टू पील्स सगळ्यात उपकारक ठरतात. आणि आपल्याकडे असणारं असं प्रॉडक्ट म्हणजे मृगांक. ज्या लोकांना गाठीचे पिंपल्स असतील, खूपच मोठ्या मोठ्या सिबेशियस ग्लँड्स असतील, त्यांच्यासाठी एक अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे जे रूपदा बरोबरच वापरायचंय. अर्धा चमचा रूपदा, अर्धा चमचा डिटॉक्सिफाईंग पॅक आणि पाव चमचा मृगांक. मी तुम्हाला कॉम्बिनेशन परत सांगतो. अर्धा चमचा रूपदा, अर्धा चमचा डिटॉक्सिफाईंग पॅक आणि पाव चमचा मृगांक. यात एक चमचा पाणी मिसळा. व्यवस्थित हा पॅक मिसळून एकजीव करून घ्या आणि चेहऱ्याला लावा. आता तुम्हाला खरी अपेक्षा आहे ती या पील्स मधले इंट्रासिबेशियस पील्स तुमच्या सिबेशियस ग्लँडच्या आत जाऊन आतून पीलिंग करतील आणि ते आत पोचवण्यासाठी हा पॅक तुम्हाला चेहऱ्यावर हलका घासावा लागेल. म्हणून लक्षात असू द्या, रूपदा अर्धा चमचा, डिटॉक्सिफाईंग पॅक अर्धा चमचा आणि पाव चमचा निर्मल या गोष्टी एकत्र करा. त्यात एक चमचा पाणी टाका. हा पॅक व्यवस्थित मिसळून तयार करा आणि चेहऱ्याला लावा. चेहऱ्याला लावलात की बोटांनी हळूवार तो घासा. एक दोन तीन मिनिट त्याला हळूवार घासलत की हा पॅक आपोआप यातले जे पीलिंग पदार्थ आहेत हे सिबेशियस ग्लँडच्या आत जातील आणि आतून ग्लँडचं पीलिंग करून हळूहळू तुमच्या चेहऱ्याचा तेलकटपणा कमी करायला मदत करतील.
त्याहून महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्या लोकांना खूपच ओपन पोर्स चेहऱ्यावरती असतील त्यांच्यासाठी तर ही हा पॅक म्हणजे एक संजीवनी आहे. अर्धा चमचा रूपदा, अर्धा चमचा डिटॉक्स पॅक आणि पाव चमचा मृगांक मिसळा, चेहऱ्याला लावून हळूवार दोन मिनिटं घासा आणि दहा मिनिटांनी हा पॅक धुवा. असं रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही पंधरा दिवस करायला लागलात की तुमच्या चेहऱ्यावरचे ओपन पोर्स तुम्हाला लक्षात येईल एवढे कमी व्हायला लागलेले असतील. ही काळजी झाली तेलकट त्वचेची आणि म्हणून इथे लक्षात ठेवा की यावर आपण कुठलेही सनस्क्रीन वापरणार नाही आहोत. डिटॉक्सिफाईंग पॅक स्वतःच सनस्क्रीनचं काम करणार आहे. आज ग्रेड टू पील्स बद्दल बोलून आज आपण इथेच थांबूयात. पुढल्या आठवड्यात परत आपण पुढल्या रविवारी भेटतो आहे दुपारी ठीक साडेतीन वाजता रूपदा या कार्यक्रमात सौंदर्याच्या गुजगोष्टी करण्यासाठी.